नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत MahaTET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या पेपर 1 आणि पेपर 2साठी अत्यंत आवश्यक घटक असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित असणारे विविध शोध व त्यांची जनक आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पहिला आहे शैक्षणिक मानसशास्त्राचे जनक विलियम वुंट, मानसशास्त्रज्ञाचे जनक ॲरिस्टॉटल, आधुनिक मानसशास्त्राचे जनक विलियम जेम्स, मनोविश्लेषणशास्त्र सिगमंड फ्राईड, उत्क्रांतीवाद सिद्धांताचे जनक डार्विन, बोधावस्थाचे जनक विलियम वुंट, अबोधावस्थाचे जनक फ्राईड, वर्तनवाद वॅटसन यांचं, अभिजात अभिसंधानाचे जनक पेवलॉव, साधक अभिसंधान स्किनर, मर्मदृष्टीमूलक अध्ययन कोहलर, स्वयंशोधन पद्धती डॉक्टर H. A. Armstrong, प्रश्नोत्तर पद्धतीचे जनक सोक्रेटिस, सर्वेक्षण पद्धती हिरोडॉमस, बालोदन पद्धतीचे जनक फोबेल, वैकासिक वर्तन अभ्यास पद्धती टर्मन यांची, प्रायोगिक पद्धती विलियम वुंट, निरीक्षण पद्धती जे. बी. वॅटसन, जीवनवृत्तांत पद्धती सिगमंड फ्राईड यांची, प्रकल्प पद्धती किलपॅट्रिक, विशिष्ट रचनावादी पद्धती जॉन डुई यांची, बोधात्मक संरचना सिद्धांताचे जनक जेराम ब्रुनर, बुद्धिमापन कसोटीचे शास्त्र अल्फ्रेड बिने, मराठी व हिंदी मुलांच्या बुद्धिमापन कसोटे डॉक्टर कामत यांची, भावनिक बुद्धिमत्ता डॉक्टर गोलमन, विकासाची संकल्पना हसले यांची, विकासात्मक मानसशास्त्र किंवा ज्ञानात्मक अध्ययनाचे जनक जेराम ब्रुनर, आंतरक्रियेचे विश्लेषण प्रणाली फ्लेडलर यांची. त्यानंतर आहे वाढ व विकास यांचे संशोधन डॉक्टर अर्नेस्ट जोन, विस्मरण प्रक्रिया जनक एम्बिंगस्टॉस, मानसिक वय अल्फ्रेड बिने, द्विघटक सिद्धांताचे जनक स्पिअरमन, समूह घटक सिद्धांताचे जनक थॉम्सन, समान घटक किंवा बहुघटकाचे जनक थॉर्नडाईक, अनेक घटक सिद्धांत थर्स्टन यांचा, बहुआयामी घटक सिद्धांताचे जनक गिलफर्ड 1958 सालीचा सिद्धांत त्यांचा प्रसिद्ध आहे. समरूप घटक एक उपपत्ती वुडवर्थ यांची, बहुविध बुद्धिमत्तेची संकल्पनाचे जनक हार्डवर्ड गार्डनर, संकेत अध्ययन उपपत्ती टॉलमन, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती गॅग्नी यांची, अनुवंशापेक्षा परिस्थितीला महत्त्व हॅडवर्ड आणि वॉटसन यांनी दिले होते. सानिध्य अभिसंधान ग्रंथी पदशी वर्तन उपपत्तीचे जनक हल, अध्ययन व अनुपदेशन उपपत्तीचे जनक आसुबेल, प्रबुद्ध संपादन उपपत्तीचे जनक डॉक्टर ब्लूम, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्तीचे जनक अल्बर्ट बांडुरा, ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्तीचे जनक कर्ट लेविन. तर हे झाले मानसशास्त्रातील विविध शोध व त्यांची जनकांची नावे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.